नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सकाळपासून ऐकत आहे की दिलीप भाऊ वाघनी आपल्या कार्यकर्त्यांना मारहाण केली असं आपण सगळीकडे अफवा बघत आहोत. आता हे काय आहे, आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक विकास पाटील सर, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. सकाळपासून बघतोय की आपल्या कार्यकर्त्याला भाऊनी मारले, भाऊ मारले, हे किती पत खरं आहे किती खोटं आहे थोडंसं जनतेला कळू द्या.
काय आहे, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे असे प्रकार होत आहेत आणि पाचोरा तालुक्याच्या राजकारणात अतिशय गलिच्छ पातळीची या ठिकाणी ही परंपरा सुरू झालेली आहे. आम्हाला कल्पना होती की अफवा येणार आहेत, अफवांना पे फुटणार आहे, पण इतक्या खालच्या थराच्या अफवा येतील बुवा याची आम्हाला मुळीच कल्पना नव्हती. काय आहे, रात्रीचं 1:30 वाजेपर्यंत आम्ही दिलीप भाऊंच्या सोबत होतो, संजीव नाना होते, आम्ही पूर्ण ग्रामीण भागातले बूथ वाटले आणि बूथ वाटल्यानंतर 1:30 वाजेला आम्ही घरी आलो, सगळे मंडळी घरी आले आणि सकाळी आम्ही नेहमीप्रमाणे 5-6 वाजता उठलो लवकर बूथवर जायचा कारणाने. रात्री काही खोडसाळ कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये आमच्या पण काही लोकांचा हात आहे, त्या लोकांनी ज्यांची विरोधी पक्षामध्ये मैत्री आहे अशा लोकांनी जाणीवपूर्वक हा कट रचला आणि अशा पद्धतीने बातम्या पोहोचण्या याचा स्प्रेड करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. मुळात भाऊ स्वतःच्या कार्यकर्त्यांवर चांगलं प्रेम करतात आणि भाऊवर प्रेम करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे ते काय कोणाला मारहाण करतात असा अजिबात विषय नाही आहे. आणि आजपर्यंत वाघ घराने कोणत्याही कार्यकर्त्याला साधी शिवी पण दिली नाही, मारहाणचा फार लांबचा विषय आहे.
मग तुम्हाला म्हणायचं आहे की असं काही घडलेलं नाहीये. बरं, मग आता हे सगळे अफवा आपलं असं म्हणायचं आहे. मग आता जनतेला आपल्याला हेच माहिती द्यायचं आहे की चला आपण आता माजी नगरसेवक विकास पाटील सरांशी आपण संभाषण केलं, त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळं अफवा आहे. तर आता आचारसंहिता असताना सुद्धा आम्हाला बातम्या सोडायच्या नाही आहेत, पण मी हे सोडणार आहे. त्याचं कारण असं आहे की असेच अफवा आणखीन कोणावर बी असं व्हायला नाही पाहिजे. म्हणून मी एवढं सांगेन की कुणीही जरी अशी अफवा करत असेल तर अफवावर विश्वास ठेवू नका. हे जे जे बी घडलेले रात्रीपासून जे षडयंत्र आहे सगळं हे साफ खोटं आहे असं विकास पाटलाचं म्हणणं आहे. तर चला आपण Aarogyadoot न्यूजमध्ये तुम्ही संपर्क साधल्यामध्ये तुमचं अभिनंदन आहे. Thank you, धन्यवाद सर.